करू लागले, शिक्षण घेऊ लागले आणि शिक्षण घेतल्यानंतर रानावनात भटकणारा समाज शहरात येऊ लागला. शहरात आलेली माणसं सुटाबुटात येऊन राहू लागली, तुमच्या मांडीला मांडी लावून बसू लागली. इथल्या शोषण सत्तेला किंवा वर्णव्यवस्थेला हे नको आहे. इथे जे बसणारे सगळे लोक आहेत ते सगळे बहुजन आहेत आणि सत्ता चालवणारे जे लोक आहेत ते अभिजन आहेत. सत्ता ही मुठभर लोकांच्या हातात आहे. सत्ता एक केंद्री झाली आहे आणि एक केंद्री सत्ता ही हुकुमशाहीकडे वाटचाल करणारी असते. आज देशामध्ये तेच सुरू आहे. आलं का लक्षात? एकीकडे त्यांनी प्रायव्हेट शाळा सुरू केल्या आणि तुमच्या शाळा पटसंख्येच्या नावावर बंद करत आहे. याचा अर्थ सरळ सरळ आहे की कालांतराने ह्या शाळा जेव्हा बंद होतील तेव्हा प्रायव्हेट शाळेचं लोन वाढेल आणि तिथली जी फीज आहे ती भरमसाठ होईल. ती फीज जेव्हा भरमसाठ होईल त्यावेळेस गरिबांचा पोरगा त्या शाळेत शिकू शकणार नाही आणि तो पोरगा त्यावेळेस शिकू शकणार नाही, तो या शाळेकडे येईल तेव्हा या शाळा बंद झालेला असेल आणि एकदा का शाळा बंद झाली तर पुन्हा सुरू होणे शक्य नाही आहे. याचा अर्थ सरळ आहे की तुमच्या बहुजनांची पोरं शिकू नयेत.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की सरकार ज्यांना ज्या शाळेला अनुदान देते आहे त्या शाळेवर सरकार येणाऱ्या काळामध्ये गदा आणेल सरकार?
बिलकुल बिलकुल. आणि जर मुलं शिकली नाहीत, लक्षात घ्या, तुम्ही एक बोलता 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 बोलले की शिक्षण वाघिणीचं दूध आहे, बरोबर आहे. शिक्षणातून प्रश्न निर्माण होतात ना, तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची जाणीव तयार होते. मी कोण आहे रे बाबा, नाही का, मी कोण आहे याचा शोध घेण्यासाठी तो फिरत असतो, आपलं डोकं लावत असतो आणि हे सगळं तुम्हाला शिक्षणातून मिळत असते. आणि मग तुम्ही सत्तेला प्रश्न विचारतात. सत्तेला प्रश्न विचारणारा समाज नको आहे, सत्तेला फक्त मान डोलवणारा समाज हवा आहे. मी म्हणतो ती पूर्व दिशा, ज्याच्या हातात सत्ता आहे तो काही करू शकतो. जुने लोक उगीचच म्हणायचे नाही सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, तेच आहे ना. त्याच्या आता सत्ता ते कशी बघू शकतात नाही का. एकदा सत्ता तुम्ही बहुजनांच्या हातात द्या, देशाचा काय पालट होते. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, या देशातल्या केंद्रातलं सरकार असो की महाराष्ट्र सरकार असो, त्यांनी फक्त इमान इतबारे 60 दिवस संविधान चालवावं. फक्त 60 दिवसच संविधानानुसार हा देश चालावा. 60 दिवसामध्ये तुमच्या 70 वर्षाची झीज भरून काढते. ही ताकद आहे संविधानात.
सर, तुम्ही शिक्षक आहे म्हणून एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो की शाळेमध्ये संविधान का शिकवल्या जात नाही मग?
बरोबर आहे ना.
जर देश विदेशामध्ये शाळेमध्ये संविधान शिकवलं जाते, कानून शिकवलं जाते, भारतामध्ये अशी एक व्यवस्था का सरकार निर्माण करत नाही आहे?
बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे, मुद्दा आहे वर्चस्वाचा, मुद्दा आहे वर्चस्वाचा. कारण का संविधान जेव्हा लोकांपर्यंत पोहोचेल तर संविधानाचं म्हणणं लोक समजून घेईल ना. संविधानाला काय म्हणायचं आहे, संविधानाच्या कोणत्या आर्टिकलमध्ये काय आहे, तुमच्या हिताच्या तरतुदी कुठं आहेत, बरोबर आहे. कारण संविधान तुम्हाला विचार करायला लावते, संविधान तुम्हाला प्रश्न निर्माण करायला लावते. आलं का लक्षात? बाकी ज्या तुम्ही सिरियल लावता टीव्हीवरती, नाही का, बाकी देव धार्मिक ज्या तुम्ही गोष्टी करता, इथं तुम्ही वैचारिक गुलामीचंच काम करता ना. तिथं विचाराला स्वातंत्र्य नसते ना. संविधान तुम्हाला विचार करण्याचं स्वातंत्र्य देते, संविधान तुम्हाला अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य देते, संविधान तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य देते. आलं का लक्षात? आणि हे बोलण्याचं स्वातंत्र्य, हे चालण्याचं स्वातंत्र्य, हे वागण्याचं स्वातंत्र्य या देशातील सत्ताधाऱ्यांना नको आहे. आलं का लक्षात? आणि हे आजचं नाही आहे, हे बुद्धाच्या काळापासून चालत आलेलं आहे. बुद्धाच्या काळात झालं, सम्राट अशोकाच्या काळात झालं, फुल्यांच्या काळात झालं, इव्हन तुम्हाला काय सांगायचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झालं, शाहू महाराजांच्या काळात झालं आणि आजही ते सुरू आहे. या लोकांचे फक्त चेहरे बदलले आहे. आलं का लक्षात? फक्त चेहरे बदलले आहे आणि आतमध्ये जो त्यांचा धूर्तपणा आहे तो तसाच आहे. तो 50 साली संविधानानं तो चेहरा टर टर फाडून टाकला. हे पण हे त्यांच्या लक्षात येऊन गेलं आहे की नेमकं या लोकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न कुठे सॉल्व्ह होऊ शकतो, तो संसदेत सॉल्व्ह होऊ शकतो. म्हणून बाबासाहेबांना संसदेकडे तुम्हाला बोट दाखवलेला आहे, आपण त्या दिशेने गेलो नाही आणि म्हणून आज ह्या देशामध्ये प्रश्न निर्माण झाले आहेत. हा देश आज प्रश्नांचा देश म्हणून झाला आहे. म्हणजे दुनियेनं जर ठरवलं ना या संपूर्ण देशाला संविधान कोणतं रे बाबा, आता ही दुनिया भारताचं संविधान स्वीकारेल की संपूर्ण जगाला एकच संविधान लागू असावं, ते भारताचं संविधान. हे सामर्थ्य आहे भारताच्या संविधानामध्ये. पण हे सामर्थ्य इथल्या सर्वसामान्य लोकांनी ओळखलं नाही, हे सामर्थ्य त्या सत्तेने ओळखलं आहे. आलं का लक्षात? आणि म्हणून ते तुम्हाला संविधानापासून दूर ठेवतात. हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे.